गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत शिंदे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Mi Kokani Prashant या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, फायनली तो दिवस आलेला आहे. आज आहे आपल्या बाप्पाचे आगमन. तर आज आम्ही आमच्या गावात जातोय आपल्या बाप्पाची मूर्ती आणायला. सगळेजण रेडी आहेत. चला मग आपण जाऊ. चला इकडे बघा मित्रांनो, रात्रीची तयारी चालू आहे. इथे स्पीकर वगैरे टेस्टिंग वगैरे करतात आतमध्ये. इकडे इकडे कर्ण बांधलेले आहेत आणि इकडे मशीन वगैरे जोडतात.
आमची नावं सांग, कोण कोण आम्ही. काय फिरवतील ते व्यवस्थित बांधून.
फुस.
Mic check, mic check, one two four one two four. इथं सगळे जमलेले मंडळी काय होतं?
इकडे आपले सगळेजण रेडी आहेत, तयार झालेत आणि पाऊस चालू झालेला आहे. अविनाश शिंदे इकडे आपले माणसं आहेत सगळी. पाऊस चालू झाले, आता आम्ही चाललोय. चला आता आम्ही निघालोय गणपती बाप्पांना आणायला. गणपती बाप्पा. अरे डबल डबल मारायला लागेल फेऱ्या. रिक्षा गेलेत ना दोन. इथं आलोय मित्रांनो गणपती बाप्पांना घ्यायला. हे आपले खोपी गावचे श्रीराम मंदिर, सागाव मंदिर. हम्म. इकडे आपले गणपती बाप्पा आहेत. हे रामाचं मंदिर आहे. इकडे मित्रांनो आपले गणपती आहेत. या या मंदिराचे पुजारी आहेत, त्यांच्याकडे आपले गणपती असतात.
आपली मूर्ती आहे बघा, ही आपली मूर्ती आहे. इकडे बाकीच्या मूर्ती आहेत.
व्हिडिओ भारी बनवा रे एकदम.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
पार्किंगचा विषय आहे.
इकडं मित्रांनो आपल्या बाप्पाचं आगमन झाले आपल्या वाडीमध्ये. गणपती बाप्पा मोरया मोरया.
वरती चिखल नका करू जास्त.
दादा इकडं बघ.
माझ्या पोराचा काढ, माझ्या पोराचा गणपती बरोबर काढ.
गणपती बाप्पा मोरया.
तो पण इकडे.
त्या साईडला घेऊन जा.
अजून इकडच घ्या त्यांच्या.
बाप्पाचं आगमन झालेलं आहे इकडं. हे आपले घर आहे, लाइटिंग वगैरे.
ये चल, ये मोदक ठेवू.
ही शिवन्या आमची, शिवन्या, हा स्वराज. इकडे बाप्पाची पूजा चाललेली आहे.
आणि तू नंतर पाय पडशील.
आणि डेकोरेशन बघा मित्रांनो, कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हा बघा
हा, तो दुसरा पण चमला नाही विचारलो.
ही ताई
मोहन.
जिदे पूजा चालली इथं मित्रांनो. नंतर थोड्या वेळानं आरती आम्ही चालू करू.
कुठे गेली ती?
काकी, अण्णा,
अरे राम अरे राम करा. हे बघ बाप्पा, तुझ्या हातात ठेवायचेत नाहीये.
व्हिडिओ सुरू.
बाप्पाच्या पाय पडायचे ठेवू आपण. ये
काकी हाय.
माझा अवतार साडी बिडी वर काकी आहे.
दादूला बोलव.
हा दादा, शिवन्या.
दादूला बोलव. दादूला कुठे गेला? दादूला पण म्हणा ये मोदक ठेवू आपण. स्वराज ये लवकर, आपण मोदक ठेवू. ये ये दोघांनी पण ठेवा. दादू ये लवकर.
तर मंडळी बाप्पाची पूजा वगैरे झाली. आता जिकडे तिकडे गणपती बाप्पाच्या पाय पडत जातात वाडीतले लोक. अर्धे इकडून आलेत, आता आम्ही तिकडे जातोय. हे आपला सभागृह आहे इकडे. महेश शिंदे. वातावरण बघा मित्रांनो, एक नंबर आहे, हिरवगार जिकडे तिकडे.
भरली नदी. खाली लाडवाडीत गेलो होतो. आमच्या इकडे पद्धत असते मित्रांनो, प्रत्येकाच्या घरी पाय पाडायला जातात.
थंडी असते पण सर्दी होईल. घ्या आता काय. काय माहिती कुठे आहे, त्यामुळे असतील मान्यवर.
काय?
काय?